वणी ग्रामपालिकेचे माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किरण गांगुर्डे व सामाजिक कार्यकर्ते अनिल गांगुर्डे यांचे 16 जानेवारी रोजी पितृछत्र हरपले. कालकथित जयवंत नारायण गांगुर्डे यांच्या निधनाने गांगुर्डे परिवारावर शोककळा पसरली. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी गांगुर्डे परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी कालकथित जयवंत नारायण गांगुर्डे यांनी केलेलं समाजकार्य तसेच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ॲडव्होकेट किरण गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते अनिल गांगुर्डे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना धीर दिला. यावेळी सागर गांगुर्डे यांच्याशीही त्यांनी चर्चा करत गांगुर्डे परिवाराच्या कायम सोबत असल्याचा विश्वास व्यक्त केला. कालकथित जयवंत नारायण गांगुर्डे यांचे 16 जानेवारी 2025 रोजी निधन झाले. त्यांच्या निधनानंतर गांगुर्डे परिवारावर शोककळा पसरली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी गांगुर्डे परिवाराच्या घरी जात त्यांची सांत्वनपर भेट घेऊन त्यांना दिलासा दिला. Star 24 Fast News साठी सागर गांगुर्डे, वणी.